जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसूत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा हवा, तसा आपण नैसर्गिकरित्या परंपरेनुसार आपण ही साधना करत असतो, परमार्थ हे करतच असतो. आपल्या पूर्वजांनी जशी साधना केली, उपासना केली, दानधर्म केला, आचरणामध्ये बदल केला की समाजाला अनुकूल, कुटुंबाला अनुकूल, स्वतःला अनुकूल अशी साधना प्रत्येकजण करतोच. साधनेमध्ये कुठं कोणी कमी नसतो. प्रत्येकाचा छंद वेगळा, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या, प्रत्येकांचं दैवत वेगळं, प्रत्येकांचं ग्रंथपारायण करण्याची पद्धत वेगळी.
तुम्ही दक्षिणेकडे गेलात तर पद्धत वेगळी आहे, उत्तरेकडे गेलात तर पद्धत वेगळी आहे, पूर्वेकडे गेलात तर पद्धत वेगळी आहे, पश्चिमेकडे गेला तर पद्धत वेगळी आहे. ही पद्धत वेगळी वेगळी आहे, मार्ग वेगळे वेगळे आहेत, पण पोचण्याचं ठिकाण मात्र एकच आहे. शेजारच्या कुटुंबामध्ये साधना वेगळ्या देवतेचं करत असतील, आपल्या कुटुंबामध्ये वेगळ्या देवतेचं करतो, आणखी एका बाजूच्या शेजाऱ्यांच्या कुटुंबामध्ये वेगळी साधना असू शकते. प्रत्येकाच्या साधनेचं माध्यम वेगळं वेगळं आहे, पण ध्येय हा एकच आहे. तो एकतेमध्ये अनेक विविधता आहे, म्हणजे विविधाच्या माध्यमातून आपण एकतेकडे प्रवास करतो आणि एकतेमध्ये जो आहे त्याला स्वीकारण्यासाठी मात्र विविध मार्गाने आपण प्रवास करतो. प्रवास करण्याचे माध्यम वेगळे वेगळे. कोणी साधना करता करता बाह्य सुखामध्ये सुखावले जातात, कोणी साधना करता करता स्वतःमध्ये गुंतून जातात. काही लोकांना वाटतं साधना करणं म्हणजे इंद्रिय सुख, नेत्रसुख, वाणी सुख, कर्णसुख आणि इंद्रिय सुख, असं काही लोकांचा समज असतो आणि त्यातच ते गुरफटून जातात. काय लोक स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतात, बाह्य इंद्रियाला अंतर्मनामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करतात. बाह्य सुख हे भौतिक सुख आहे आणि तात्पुरतं आहे, शाश्वत नाही आहे, हे कळायला उशीर होतो, पण कळल्यानंतर मात्र ते साधनेमध्ये असे तल्लीन होतात की बाह्य सुखापासून लांब जातात आणि ते योग्य ठिकाणी पोचतात. आणि काही लोक अंतर्मुख होऊन सुद्धा, कळत असताना सुद्धा बाह्य सुखामध्ये सोकावलेले असतात. का तर बाह्य सुख चवीला चांगला असतो, नेत्राने पाहायला चांगला असतो, वाणीनं बोलायला चांगला असतो, कर्णाने ऐकायला चांगला असतो, पण तो शाश्वत नसतो. जसं एखाद्या बाजारामध्ये आपण प्रवास करत आहोत, प्रवास करत असताना जिलेबीचं जर दुकान दिसलं, जिलेबी दिसले तर तोंडाला पाणी सुटतो.
आणि आपण दोन पैसे देऊन जिलेबी घेतो आणि जिभेवर ठेवतो. तो जिभेवर आहे तोपर्यंत त्याची चव चांगली आहे. जिभेवरचा जिलेबीचा चव गेला की परत आपल्याला खावंसं वाटतं, पण आपल्याकडे बँक बॅलन्स नसतो, खिशाचा सल्ला घेतल्याशिवाय घेता येत नाही. पण अशी चव असते काय बाजारामध्ये, मार्केटमध्ये, जिलेबीला पाहून सुद्धा तो नाकारतो आणि असलेली चव घालवत नाही. ही सुद्धा एक प्रकारची साधना आहे. ही सुद्धा एक प्रकारची साधना आहे. तुम्ही साधनेला बसला तर एकच दुर्गुण असतो. प्रत्येकाकडे दुर्गुण नाही असं म्हणू शकत नाही. छातीवर हात ठेवून कोणीही सांगू शकत नाही माझ्याकडे दुर्गुण नाही आहे. साधना करत असताना सतत निगेटिव्ह विचार करणं, सतत नकारात्मक विचार करून साधना करणारे जवळजवळ नव्वद टक्के लोक आहेत. मी साधना करतो म्हणजे माझं असं झालं पाहिजे, माझं तसं झालं पाहिजे, माझं वाहवा कोणीतरी केलं पाहिजे, माझी स्तुती कोणीतरी केलं पाहिजे, ह्या असे विचार करणारे खूप लोक आहेत. मला कोणीतरी जयघोष माझा केला पाहिजे. हा जरी तुम्हाला सकारात्मक वाटत असलं तर तो दुर्गुणाचा एक भाग आहे. तो दुर्गुणाचा एक भाग आहे. तो दुर्गुण तुम्हाला सुटणार नाही. कोणीतरी मला शाल दिलं पाहिजे, कोणीतरी माझा सत्कार केला पाहिजे, कोणीतरी माझं नाव पुकारलं पाहिजे, हे खूप किरकोळ किरकोळ गोष्टी असतात, आपण याकडे लक्ष देत नाही. हे सुद्धा एक प्रकारचं दुर्गुण आहे. दुर्गुण कसं आहे सांगू का? डोंगरावर चढायला जेवढा घाम निघतो ना, डोंगरावर चढण्यासाठी जेवढा वेळ वाया जातो आणि उतरायला जेवढा जातो तेवढा दुर्गुण आहे. हे शब्द तुम्हाला कळलं नसेल की डोंगरावर चढताना प्रत्येक पावला गणित आपल्याला चाहूल रीतीनं प्रवास केला पाहिजे. पाव घसरल, पाय कधी घसरल हे कुणी सांगू शकतं का? नाही सांगू शकत. तसंही दुर्गुण आहे. पावला पावलाला तुम्हाला दुर्गुण तुमच्या संगतीनं राहणारच आहे.
मग हे दुर्गुण घालवायचं कसं? हे दुर्गुण जातो कसा? बघा तुम्ही पहा, थोडंसं प्रपंचामध्ये पहा, व्यापारात पहा, धंद्या पाण्यात पहा. मित्रपरिवार आले, सहकारी आले, पाहुणे आले, सगळे आले, येताना आपली स्तुती किती करतील यावर आपलं लक्ष असतो. म्हणजे हा एक सुद्धा प्रकारचा दुर्गुण आहे, लक्षात ठेवा, हा दुर्गुण आहे. म्हणजे वाहवा कसे करतील, चहा घातले माझे आणि माझी काय स्तुती केले नाहीत, वडापाव मी खाऊ घातला आणि माझी स्तुती केले नाहीत, राग येतो माणसाला. येतो ना? येतो का नाही मला सांगा. हे दुर्गुण आहे. म्हणजे तुम्ही केलेलं दानाचं जे पुण्याचं थोडंसं अंशतः पुण्य आहे ते पण तुम्ही घालवता. हे दुर्गुण जातो फक्त संत संगतीनं. हा दुर्गुण जाण्याचा एकमेव माध्यम आहे तो संत संगत. संत संगतीशिवाय, ज्येष्ठांच्या आशीर्वादाशिवाय, आईवडिलांच्या कुशीत राहिल्याशिवाय हे जाऊ शकणार नाही दुर्गुण, लक्षात ठेवा. कितीही साधना करा तुम्ही, कितीही दानधर्म करा, पण दुर्गुणाचा नाश केल्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही. एक साधू महाराज होते. साधू महाराज तपस्वी, योगी, आचार शुद्ध, निष्कलंक, वैरागी, जेवढी उपमा आहे ते सगळे त्याला लागू होतं त्या साधूंना. पण त्यांचा एक मुलगा होता. त्यांचा मुलगा थोडासा वयामध्ये आल्यानंतर संगत बदलली. वडिलांच्या कुशीत होता, आईच्या कुशीत राहायचा, परिसर तसा होता, पण त्याला थोडेसे नाजूक नाजूक पंख फुटले. जसं नाजूक कोंब फुटतो दुर्गुणाचा, तसे थोडीशी त्या लोकांमध्ये गेला आणि ते दुर्गुणामध्ये एवढं गुरफटून गेला, एवढं गुरफटून गेला की आईवडिलांच्या सांगण्याच्या पलीकडे गेला. जातात ना आपले मुलं, मुलं मुली सांगण्याच्या पलीकडे जातात, ऐकणार नाहीत. मग आपण काय सांगायला गेलं तर ते म्हणतात, हां शेजारीची मुलं अशी आहेत, ते पाहुण्यांची मुलं अशी आहेत, मग त्यांच्याकडे मोबाईल आहे, त्यांच्याकडे हे आहे, त्यांच्याकडे ते आहे, त्यांच्याकडे बुलेट आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे कहाणी आपल्याला सांगत बसतात.
म्हणजे हे काय लागलं त्यांना? दुर्गुण. हे दुर्गुण लागलं. ज्या वयामध्ये त्यांना अध्यात्माकडे वळलं पाहिजे तो वयामध्ये ते वळत नसतात. साधू महाराजांनी खूप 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 सांगितलं त्या मुलाला, कधीही ऐकला नाही. थकले, वयाने थकले, विचाराने थकले, मनाने थकले. मग त्यांना एक युक्ती सुचली. मग त्या युक्तीप्रमाणे त्यांनी त्या मुलाला बोलवलं. माझा एक गोष्ट ऐक म्हणलं शेवटचा, आता काही करू नको, फक्त एकच गोष्ट ऐकायची. ही सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावाने, जी काय माझ्या नावाने आहे सगळी प्रॉपर्टी हे तुझ्या नावाने. तो होकार दिला. कशामुळे दिला? दुर्गुणामुळं. प्रॉपर्टीच्या लोभापायी. हा सुद्धा एक दुर्गुण आहे, लक्षात ठेवा, हा मोठा दुर्गुण आहे. आणि वडिलांनी सांगितलं, पूर्वी काय असायचं, बंब असायचे घरापुढे प्रत्येकाच्या, तांब्याचा बंब असायचा, पाणी तापवायचा. पूर्वी मोठे मोठे बंब असायचे आणि त्याच्यासाठी कोळसा टाकायचं. कुणी दहन म्हणून लाकडं टाकतात, इंधन टाकतात, काही कोळसा टाकतात. त्यांच्याकडे कोळसा होता. त्यांनी सांगितलं, कोळशात मध्ये हात घाल आणि आतलं एक ढेकूळ माझ्याकडे आण. मुलांनी सांगितलं, सोपं आहे, एवढी मोठी प्रॉपर्टी सर जर माझ्या एखाद्या गुणाने एखाद्या वडिलांचं ऐकण्याने मिळत असेल तर काय वाईट आहे. मग तो गेला, हातमध्ये घातला, इथंपर्यंत हात घातला आणि त्याला ढेकूळ काढला, एक हातात घेतला आणि वडिलाकडे आला. वडिलाकडे आल्यानंतर वडिलांना दाखवला, हे घ्या. वडील म्हणाले, थांब. त्यांच्या आश्रमामध्ये चंदन उघडायचं एक पाठ होतं, पाठ असतं ना, चंदन उघडायचं पाठ असतं आणि लाकूड असतं तिथं चंदनाचं, आणि ते पाणी टाकायचं असतं आणि उघडायचं असतं, असं घासायचं असतं आणि ते कपाळाला लावायचं असतं. ते पण त्यांच्याकडे होतं. ते म्हणाले, ह्या हाताने तो कोळसा धरलास, त्या हाताने त्या पाटावर पूर्ण हात फिरव आणि ते लाकूड माझ्याकडे घेऊन ये. मुलगा ऐकला. कशापोटी ऐकला? की जेणेकरून माझे वडिलांची प्रॉपर्टी माझ्या नावाने होणार आहे हे दुर्गुणापोटी. तो सगळं हात घासला, पाणी टाकला, घासला एका हाताने आणि हाताने सगळं हातभर सगळं लावून घेतला आणि लाकूड घेऊन वडिलाकडे आला. एकाकडे एका हातामध्ये कोळसा आणि एका हातामध्ये लाकूड.
वडिलांना म्हणाला, हे घ्या. ते साधू महाराज सात्विक होते, ते म्हणाले, आता जिथनं आणला तिथं नेऊन ठेव, जी वस्तू जिथनं आणली तिथं ठेव. खुश झाला गडी, म्हटलं झाली प्रॉपर्टी माझ्या नावाने आता. आणि कोळसा नेऊन ठेवला, चंदनाचा तो लाखो ठेवला आणि दोन्ही हात घाण तसेच होते. आणि तो आला आणि तो म्हणाला वडिलांना, मी झालं माझं काम, प्रॉपर्टी कधी करणार? तो म्हणाला, कोळशाच्या हाताचा वास घे. तो वास घेतल्यानंतर उग्र असा वास आला, थोडंसं नकारात्मक वास आला आणि त्या हात काढायला लावलं आणि चंदन उघडलेल्या हाताने जे उघडलं होतं, जे लागलं होतं हाताला, आणि त्याचा सुगंध घ्यायला लावले त्याने. तो सुगंध प्रसन्न होता. एका क्षणात त्याच्या बुद्धीत बदल झाला, एका क्षणामध्ये त्याच्या बुद्धीत बदल झाला आणि तो म्हणाला, हे हात पवित्र आहे, हाताचा सुगंध छान आहे, तसे तुमच्याकडे दोन्ही गुण आहेत. कोणी कायमस्वरूपी कोळशाचा सुगंध घेत असतात, साधना करून सुद्धा त्याचा उपयोग होणार नाही, लक्षात ठेवा. कितीही साधना करा, कितीही दानधर्म करा, कितीही दुर्गुण उधळा, कितीही तीर्थाटन करा, कितीही पर्यटन करा, कितीही उपासना करा, कितीही ग्रंथाचं पारायण करा, पण तुमच्या मनातला कोळसा जर नाही गेला तर उपयोग होणार नाही, लक्षात ठेवा बाबांनो. खरी साधना याची असते आणि संगत गुण महत्वाची असते. संगत चांगली असेल तर सुगंधासारखं उघडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. सुगंध कशाचा आहे? तो दोन्ही सुगंध आहे. कुठला सुगंध घ्यायचा कोणी ठरवायचा की आपण ठरवायचं? आपल्या हातात आहे. कशी सुगंध ग्रहण करायचा. सहज आई वडील बोलायला लागले की वाकडा बोलतो, त्याच्याने का होतो, ह्याच्याने का होतो, तसंच असतो, हे असंच असतो. हे म्हणजे कोळसा. तुमचं मार्केटमध्ये सुद्धा किंमत शून्य, समाजात किंमत शून्य, कुटुंबामध्ये सुद्धा तुमची प्रतिष्ठा शून्य. का? तर त्यांना सवय पडलेली असते, हे असंच बोलतोय, हे असंच वागतंय, हे असंच करतंय. आणि चंदनासारखे उघडणारा एखादा मुलगा असेल तर प्रत्येक जण जवळ घेतो, प्रत्येक जण त्याला गोंजरतं, डोक्यावरनं हात फिरवतं, त्याच्या मिठू मिठू दोन गोष्टी ऐकतं आणि दोन गोष्टी सांगतं. त्याची ऐकण्याची मनस्थिती असते, पुढे पुढे रेटण्याची मनस्थिती नसते. त्याला खरी साधना म्हणायची. बाबा, ही साधनेची व्याख्या आहे, ही साधनेची व्याख्या आहे.
आपण साधना करतो, उपासना करतो, करताना मात्र मनामधल्या भावना खूप प्रकट करतो. बघा, तुम्ही देवपूजा करत असताना, साधना करत असताना, देवापुढे हात जोडत असताना, संतापुढे हात जोडत असताना आपण नाही ते मागतो, नाही ते मागतो आणि देवसुद्धा आपल्याला देतो, संतसुद्धा देतो. देत नाही असं होणार नाही, कदापि होणार नाही. जे मागायला ते ते देतो, पण काय मागावं हे मात्र आपल्या लक्षात नसतं, हे मात्र आपल्या लक्षात नसतो. सतत मागत असतो. असंच एक भक्त खूप साधना करायचा, खूप साधना करायचा, पण त्याचं बोलणं, त्याचं वागणं, त्याची अपेक्षा, त्याची भावना सगळ्या निगेटिव्ह, नकारात्मक जीवनाकडे प्रवास करणारा, असं घेऊन जाणारा, लांब घेऊन जाणारा असं, आणि खड्ड्यात टाकणारा. एकदा संताकडे गेला, तो म्हणाला मी खूप साधना केलेली आहे, पण माझी इच्छा पूर्ण झालेली नाही, माझी मनशांती झालेली नाही आहे, त्याला काय उपाय? त्याला साधू महाराजांनी सांगितलं, नदीच्या पलीकडे जा, एक दगड पडलाय, तो घे आणि त्याला सांग काय पाहिजे ते. तो जोरात पळाला. पळाल्याची कल्पना तर तुम्ही करू शकता, खूप जोरात पळाला. पण पळताना मनामध्ये भाव कसला होता? लोभाचा, मत्सराचा, द्वेषाचा, अहंकाराचा, गर्वाचा. काहीतरी आता मला काहीतरी मिळणार आहे, मी काहीतरी करणार आहे, मी बघणार आहे, मी त्यांच्याकडे बघणार आहे, यांच्याकडे बघणार आहे, त्यांना तसं करणार आहे, यांना असं करणार आहे. हे डोक्यामध्ये असं गच्च भरलेलं त्याचं खूप मोठं ओझं होतं त्याच्या डोक्यावर. मग तो दगड घेतला, दगड घेतला आणि पाहिला आणि तो म्हणाला, माझं एक ट्रकभर सोनं मला मिळालं तर बरं होईल. मिळालं, ट्रकभर सोनं मिळालं, सर्व ऐश्वर प्राप्त झालं, पण ऐश्वर्यच भोगता येईना. ऐश्वर भोगायचं का त्याचं राखण करायचं? काय करायचं? ऐश्वर भोगायचं का राखण करायचं?
त्या नुसत्या राखणीमध्ये, त्या चिंतेमध्ये तो त्यातच संपला, त्यातच संपला. असला अध्यात्म तुम्हाला हवंय? असला लोभ हवाय तुम्हाला? आणि त्याच गुरूंचा एक शिष्य होता, ते सगळं पाहत होता. त्यांनी पण गुरुजींना मागितला, गुरुजी मला काहीतरी आशीर्वाद द्या. तो म्हणाल तुला पण पाहिजे का? तो म्हणाल नको, मला नकोय, मला फक्त तुमचं चरण आणि संग पाहिजे, तुमचं चरण आणि संग पाहिजे. त्यात जी गोडी आहे या पृथ्वी तलावरची कुठलीही शक्ती बरोबर करू शकणार नाही, एवढी गोडी संतांच्या चरणामध्ये आहे, लक्षात ठेवा, आणि सत्संगामध्ये आहे. याला अध्यात्म म्हणतात. काय प्राप्त करायचं आणि काय नाही हे तुमच्या हातात आहे. ईश्वराने तेवढं स्वातंत्र्य प्रत्येकांना दिलेलं आहे. म्हणून प्रपंच करताना परमार्थ कसा करावा हे ज्याला कळलंय तोच अध्यात्माची गोडी आणि अमृत चाकतो, लक्षात ठेवा. तीच अध्यात्म. अंतर्मुख होणं अध्यात्म, बाहेरमुख होणं निगेटिव्ह, नकारात्मक शक्तीकडे प्रवास तुमचा साधना करून सुद्धा. एका ठिकाणी असं सत्संग चालला होता, खूप मोठा सत्संग चालला होता, अशा डोंगरावर, टेकाड्यावर, नदीकाठी. अचानक मोठं वादळ आलं, खूप मोठं वादळ आलं. वादळ आल्यानंतर ते मांडव वगैरे हालायला लागलं. हालत असताना प्रत्येक भाविक जिकडे जिकडे जागा मिळेल तिकडे सैरा वैरा पळा लागले, सगळे सगळे पळून गेले. खूप मोठं वादळ आलं, मांडव बिंडव उडून गेलं सगळं. ते सत्संगी जे होते, वक्ते, जे साधू महाराज होते, ते जागा सोडून हलले नाहीत, ते तिथंच बसले. वादळ किती वेळ असतो? एक पंधरा वीस मिनिटं, एक तासभर, अर्धा तास, खूप झालं. ते सगळं संपल्यानंतर ते लोक सगळे महाराज जिवंत आहे का मेलय बघायला आले. कशाला आले? जिवंत आहे का मेलय बघू तरी बघू. महाराज शांत बसले होते साधनेमध्ये, मस्त साधना करत होते. चेहऱ्यावर स्मितहास्य होता, प्रसन्न चेहरा, वैराग्याकडे घेऊन जात होता त्यांचा विचार. आणि ते अंतर्मुख होऊन बसले होते. आणि सगळे भक्त आले, हलवून बघितले, महाराज जिवंत आहे का बघावं तरी. हलवून बघितलं, महाराज जागे झाले, आपल्या स्मृतीतनं बाहेर आले आणि त्यांना सांगितलं, आपण काय मला हलवताय? नाही म्हटलं, तुम्ही आहात का नाही गेलात बघावं. बघा मानसिकता.
म्हणलं आम्ही सगळे महाराज पळून गेलो आणि तुम्ही का पळून गेला नाही? तेव्हा साधू महाराज म्हणाले, तुम्ही बाह्य सुखामध्ये सुखावले होता, तुमचा रक्षण करता कुठं आहे तुम्हाला माहीत नसल्यामुळे तुम्हाला पळावं लागलं. माझा रक्षण कर रक्ता माझा रक्षण करता कुठं आहे ते मला माहीत होतं, म्हणून मी इथेच बसलो. इथे बसण्याचं कारण माझे सर्व इंद्रिय सर्व विचार मी अंतर्मुख केला. मी आतल्या ईश्वराशी कनेक्ट होतो. माझा आतला ईश्वर तो ईश्वराशी कनेक्ट होता, त्यांनी माझं रक्षण केलं. तुम्ही बाह्य सुखामध्ये होता, तुमच्या इंद्रियाने तुम्हाला पळवलं. कोण पळवलं? स्वतःच स्वतःवर ज्याचा विश्वास नाही ना तो असा पळतो पळतो संप्रदायातनं, सत्संगातनं, अध्यात्मातनं पळून जातो. त्याचा स्वतःवर विश्वास नाही, तो दुसऱ्यावर का विश्वास ठेवू शकतो? असा भक्तच होऊ शकत नाही. म्हणून साधना करत असताना भौतिक सुखापासून लांब राहा. शाश्वत कुठं आहे, ईश्वर कुठं आहे, तुम्ही अंतर्मुखाने पहा, आत जा. हृदयस्थानी ईश्वराचा अंश आपल्या हृदयस्थानी तो शिरावलाय, आपण मात्र दुसरीकडे बघतो. असं झालं आजकालच्या प्रजेला. डुकराला कस्तुरीचा सुगंध दिला, कळेल का? डुकराला कस्तुरीचा सुगंध दिला तर सुगंध येईल का त्याला, कळेल का? असा भक्त झालाय. त्या हरणाच्या बेंबीमध्येच कस्तुरी असते आणि हरण मात्र तिकडे इकडे पळतो. तसं भक्तानो तुमच्या हृदयातच देव आहे, तो त्याला तुम्ही जपा. तुम्ही वैराग्याकडे जा, त्यागाकडे जा, सत्याकडे जा. घेऊन जाणारा तो आहे, त्याला सोडलाय तुम्ही भौतिक सुखाकडे. तो महाराज जाड आहे, ह्याचा मठ मोठा आहे, त्याच्याकडे सोनं लय आहे, तो देवस्थान मोठा आहे, हे देवस्थान मोठं आहे. अरे काय नाही जगामध्ये, सगळ्यात मोठा असेल तुमच्या हृदयस्थानी असलेला ईश्वर मोठा आहे, लक्षात ठेवा. त्याला तुम्ही जपा, सर्व विकारापासून लांब व्हा, सर्व विकारापासून लांब व्हा, सर्व दुर्गुणापासून लांब व्हा. हे सगळ्यात मोठी साधना आहे, लक्षात ठेवा.